हा वाळूवाल्यांचा आणि दारूवाल्यांचा नेता आहे तो काहीतरी बोलतो आपला, तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का, उतरली त्याची का ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर, ताबडतोब काहीतरी बडबड करतो. बोला,
अ, साहेब, अ, प्रफुल्ल पटेल यांनी आपलं समर्थन केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की भुजबळ हे आधीपासूनच ओबीसींची भूमिका घेत आहे, त्यात आता नवीन काही नाही. राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
बरोबर आहे ना? त्यांना ते कल्पना आहे की मी आज पस्तीस वर्ष म्हणजे शिवसेना सोडली मी, तिथे सुद्धा मी आमदार होतो, शिवसेना नेता होतो. बाळासाहेबांबरोबर पंचवीस तीस वर्ष मी काम केलं. शिवसेनेत मी दोन वेळा महापौर आमदार झालो मुंबईचा. परंतु या मंडल प्रश्नावरून हळूहळू हळू जे आम्ही सगळे बाजूला झालो आणि मग पवार साहेबांच्या काँग्रेस बरोबर काँग्रेसमध्ये आल्यानंतर मंडल आयोगाची जी अंमलबजावणी सुद्धा त्यावेळेला झाली आणि तेव्हापासून काम करतोय मी सतत. अनेक ज्या संधी आल्या राजकारणातल्या त्याच्याकडे मी पाठ फिरवले. काही वेळेला नुकसानसुद्धा झालं, त्याची मला पर्वा नाही. आणि सातत्याने केवळ मुंबई महाराष्ट्रात नाही, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जे आहेत रॅली घेतल्या गेल्या. अगदी रामलीला मैदान पूर्णपणे भरलेलं. त्यावेळेचे सगळे जे त्या पार्लमेंट चालू होते, पवार साहेब, लालू प्रसाद यादव, शरद यादव, डी राजा, येचुरी, हे सगळी मंडळी तिथे आली काँग्रेसची आणि मैदान भरलेलं त्यांनी पाहिलं. संपूर्ण देशातून लोक आले होते, महाराष्ट्रातले नव्हे फक्त. तर हे काम वर पटनाला सगळीकडे हो, तर हे काम माझं चालूच आहे ना. आणि आता सुद्धा हा जो सोकॉल्ड जो आहे हा वाळूवाल्यांचा आणि दारूवाल्यांचा नेता आहे तो, मी कधी बोलत नव्हतो त्याच्या विरुद्ध. पण दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला बीडमध्ये त्याने आमदारांची घरं जाळली, पवार साहेबांचं आमदाराचं घर जाळलं, राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके त्यांचं घर जाळलं, अमरसिंग पंडित त्यांच्या घरावर दगडफेक केली, हॉटेल जाळलं आणि जणू काही सरकार नाहीच अशी परिस्थिती निर्माण झाली. मग मी गेलो आणि मग मी त्या लढाईला सुरुवात केली आणि ते पण तिकडे सांगून राजीनामा देऊन मी जातो आहे, मी आता भूमिका घेणार. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका मांडा, आमचं काही म्हणणं नाही, राजीनामा काही प्रश्न येत नाही. त्यात नवीन काही नाही ना. आणि तो जो आहे काहीतरी बोलतो आपला, तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का, उतरली त्याची का ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर, ताबडतोब काहीतरी बडबड करतो. असं त्याला उत्तर नको देऊ. किती ऐकायचं, किती ऐकायचं त्याचं. पण आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही जो काही आपला जी आर आहे तो नजरेसमोर ठेवून भाष्य करायचं. मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली त्या दिवशी सगळ्यांची, मी त्याच्यावर अर्धा तास माझी भूमिका मांडली. कोर्ट हायकोर्टामध्ये सुद्धा आता सरकारची भूमिका काय आहे त्या हायकोर्टाने विचारले या संदर्भामध्ये. पाच पाच रीट दा दाखल केलेले आहेत, आपण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. परंतु आमच्या लोकांना मारलं जात आहे, गोरगरिबांना. हाकेचे ते कार्यकर्ते तर किती मारलं त्यांना, तीनशे सात केस झाली, मेलाच होतो पोरगा. आता हाकेबरोबर फिरतो आणि कार्यक्रम काम करतो. तो आमचा नवनाथ वाघमारे, हां, त्याची गाडी जाळली राव. मग काय दादागिरी काय चालली तुझी? आणि मग अशा वेळेला छगन भुजबळ बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही. आणि हे जे काही तुमचं चाललंय ना की अजितदादाने असं केलं, अजित अजितदादाने मला काही बोललेलं नाही. आणि अजितदादा काय बोलायचं असेल ते बोला, आणि मला बाजूला घेऊन बोलतील हे करा, असं करा, असं करा, हे करा, हे करा. समज तुम्ही काय ते वडाची साल मग काय लावता ना, पिंपळाची साल वडाला लावता का काय, तसं तुमचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे तो काहीच मुद्दा येत नाही.